मुख्यमंत्र्यांनी देखील शिवाजी महाराजांची शपथ घेतली मराठा आरक्षणासंदर्भात पुढे अधिवेशन पार पडते काय मराठा समाजाला यावेळी तरी निर्णय निर्णय होईल आरक्षणासंदर्भात नाही प्रथमत आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी जी केलेली आहे तो धर्म टिकवण्याची जबाबदारी आणि दायित्व आता आपल्या सगळ्यांना आहे माने मुख्यमंत्री मोदींनी यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षी ठेवून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका जाहीरपणे घेतली आम ती होती आमची तीच भूमिका आहे सगळ्यांची भूमिका काय होती की अन्य समाजाच्या आरक्षणामध्ये आम्हाला आरक्षण द्या अशी काही मागणी होती ती करणं शक्य नाही आहे अन्य समाजाच्या कोणत्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचं धोरण राज्य सरकारचं आहे आता जो मागासवर्ग आयोग नेमला आपण त्याच्यामध्ये सॅम्पल सर्वे इतका मोठा झाला आहे आमच्या महसूल खात्याने किंवा अन्य विभागाने इतकं चांगलं काम केलं आहे आता एवढा मोठा सॅम्पल सर्वे झाला त्यामुळे था, त्यात असं सिद्ध होतं आहे की मराठा समाजा मागासलेला आहे आता बहुसंख्य राज्यामध्ये तो बहुसंख्या असल्यामुळे स्वाभाविक वेगवेगळ्या राजकीय पदावर जाणं सहकारी संस्था स्थापना करणं याच्यातून तो काय पुढल्याला वाटत नाही म्हणजे त्यांनी आज त्याच संस्थांमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या सगळ्या व्यवस्थेमध्ये आज किती लोकांना रोजगार मिळतो आणि तो सगळ्या समाजाच्या लोकांना मिळतो पण हे आपण दुर्लक्षित करतो आणि मग ते पुढारी आहे ते आमदार त्यांचे एवढे आहेत राजकीय व्यवस्थेत असे आहे असे आपण टीका करतो परंतु मुद्दा जो मरण आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन आता उद्या होते आहे मुंबईला त्यामुळे तो ठराव आपण आणतो आहे उद्या आता सरकारची भूमिका तर स्पष्ट आहे मला वाटतं अधिवेशनामध्ये सगळ्या बाकी राजकीय पक्ष त्याला पाठिंबा देतील एक मतानं मंजूर व्हावी अशी अपेक्षा आहे कांदा निर्यात बंदी उठली गेली त्याचा परिणाम बाजार समितीवर दिसून येतो आज दर वाढताना देखील दिसत आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दर वाढले आहेत काहीतरी धोरण ठरावं असं सुप्रिया सुळे म्हणतात कांद्याच्या निर्यात बंदी स्वरूपात ते मला वाटतं सुप्रिया सोळे काय म्हणतात त्याला माझ्या दृष्टीने महत्व नाही कारण त्यांच्याच पिताशी जे अनेक वर्ष केंद्रामध्ये कृषी मंत्री होते <laughs> त्यांनी जे सांगावं की आपण शेतीमालाच्या आयात निर्यातीबद्दल असेल किंवा शेतीमालाच्या भावाला स्थिर स्थिरता यावी म्हणून एकदा काय प्रयत्न केले एकदा लोकांना सांगावं ना असं आहे की सूचना करणं सोपं आहे पण आपण ज्यावेळी आपल्या संधी होती सत्तेमध्ये त्यावेळी मात्र आपल्याला शेतकरी दिसला नाही ही निर्यातबंदी काय आहे की कांद्याच्या एकूण आवक जी होती त्याच्यावर साधारण प्रश्नचिन्ह तयार झाले होते की त्यामुळं आवक कमी होईल का कारण मध्यंतरी अवेळी पाऊस झाला अवकाळी पाऊस झाला त्याचा परिणाम आता हे सगळे आकडे समोर आलेले आहेत आता रबीचा कांदा बाजारात आला आहे किंवा आता लेट खरीपचा कांदा याची मोठ्या प्रमाणात लागवड झाली त्यामुळे आता सरकारच्या समोर जो प्रश्न होता तो आता बहुतेक निकाला निघाला त्यामुळे ही बंदी उठलेली आहे मी स्वतः मान्य गृहमंत्री महोदयांनी विनंती केली की या कांद्याची साठव सा साठा करण्याचं जे धोरण आहे बेकायदेशीरपणे हे मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात चालतं त्याच्यावरपर्यंत कारवाई करा तुम्ही कांदा उमलेल काय ही विनाकारण कृत्रिम दंजा निर्माण करून मग भाव वाढला की स्वाभाविक सरकारचं एक दायित्व आहे ना की ग्राहकाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे उत्पादक जसं त्यांना महत्त्वाचं आहे ग्राहकही महत्त्वाचा आहे पण मला आनंद आहे की आता आपली मागणी सर के भारत सरकारनं मान्य केली मी आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं मान्य अमित भाई शहा साहेब त्यांचं सा, ते त्यांनीच खरायचा पुढाकार घेतला मान्य पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री त्या समिती सदस्य होते याच्यामध्ये मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब होते आमचे नेते देवेंद्रजी आहेत किंवा मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत यांचासुद्धा सारखा प्रयत्न होता मला वाटतं सगळ्यांच्या सामुदायिक प्रयत्नाचा परिणाम हा आज कांदा निर्यातबंदी उठवण्यामध्ये झालेला आहे अपेक्षा करूया की आता कालच निर्णय झाला त्यामुळे येणाऱ्या काळात कांद्याचे भाव वाढतील स्थिरता येईल आमच्या शेतकरी बांधवाला त्याचा निश्चितपणे लाभ होईल दुसरं सरकारचा निर्णय करते माझी माहिती अशी आहे तुम्हाला माहीत नाही प्रत्येक कागदावर काय येतं आहे परंतु हे जे दलालामार्फत कांदा खरेदी होत होती ती आता थेट शेतकऱ्याला कांदा निर्णय सुद्धा सरकार परवानगी जाते करतो काँग्रेसमधील अनेक नेते जे आहेत ते भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा आहेत नगर जिल्ह्यात देखील एका मोठ्या नेत्याचं नाव समोर येते नगर जिल्ह्यात देखील भविष्यात मोठा का राजकीय ही प्रक्रिया निरंतर चालू असते तर स्वाभाविकपणे आता तो, तो निर्णय पक्ष सृष्टी घेतात प्रवेश कोर्टला द्यायचा काही द्यायचा नाही काही लोक काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात हा फरक फक्त याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यातला पुरतं बोलतो